राष्ट्रपिता महात्मा गांधी व भारतमातेचे सुपुत्र, स्वतंत्र भारताचे दुसरे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. Ner येथील श्रीमती धनाबाई कौतिक खलाने कन्या हायस्कूल संलग्न येडीबाई काशीराम माळी कनिष्ठ महाविद्यालय, तालुका जिल्हा धुळे येथे राष्ट्रपिता महात्मा गांधी व भारतमातेचे सुपुत्र, स्वतंत्र भारताचे दुसरे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संस्थेचे उपाध्यक्ष अण्णासाहेब श्री भटू दगा खलाने होते. कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दोघे महान नेत्यांच्या प्रतिमांचे पूजन करून करण्यात आले. सदर कार्यक्रमात इयत्ता 5वी ते इयत्ता 12वीच्या सुमारे 25 विद्यार्थिनी तीनही भाषेतून महात्मा गांधीजी तथा लालबहादूर शास्त्री यांच्या जीवन प्रवास व कार्यक्रमाविषयी माहिती दिली. शिक्षक प्रतिनिधी म्हणून सौभाग्यवती विमल महाले मॅडम यांनी आपल्या मनोगतातून परमपूज्य महात्मा गांधीजी व स्वातंत्र्य सेनानी लालबहादूर शास्त्री यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. अध्यक्षीय भाषणात अण्णासाहेबांनी अहिंसेची शक्ती किती विलक्षण कार्य करू शकते हे महात्मा गांधीजींचा निशस्त्र संग्रामाचा इतिहास कथन करत कार्यक्रमाचा सार कथन केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री एम. के. चौधरी यांनी केले, तर प्रास्ताविक श्री एस. बी. महाले यांनी केले. तसेच आभार प्रदर्शन श्री सी. पी. माळी यांनी मानले. राष्ट्रगीतांनी कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी धुळे तालुका प्रतिनिधी संकेत बागेरचा. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.